पुण्यातील कमांड हॉस्पिटलच्या चरक ऑडिटोरियममध्ये केअर इंडिया मेडिकल सोसायटीतर्फे ‘दिवाळी विथ अ पर्पज' हा विशेष उपक्रम आयोजित करण्यात आला. गेल्या तीन दशकांपासून संस्था कॅन्सरग्रस्त रुग्णांना मोफत उपचार आणि मानसिक आधार देत त्यांच्या आयुष्यात आशेचा प्रकाश पेरत आहे. कार्यक्रमाला एएफएमसीचे commandant lieutenant general Pankaj P. Rao, lieutenant general निवृत्त M A Tutkane, major general B Nambiar आणि बीएमसी सॉफ्टवेअरचे विकास छाबरा यांची प्रमुख उपस्थिती होती. बरे झालेल्या रुग्णांनी या मंचावर आपले अनुभव शेअर केले. त्यांच्या शब्दात नव्या आयुष्याचा उत्साह आणि कृतज्ञतेची झळाळी दिसून आली.
मी Tasneem Shaikh, project director at Vishranti hospital. Vishranti hospital हे केअर इंडिया मेडिकल सोसायटी या एन जी ओद्वारे चालवलं जातं. इथे बायकांना खास करून कॅन्सरची पूर्णपणे फ्री ट्रीटमेंट दिली जाते. पुरुषांनासुद्धा इथे आम्ही व्यवस्थित गाईड करतो की त्यांची ट्रीटमेंट कशा प्रकारे फ्रीमध्ये करण्यात येऊ शकते. आजचा हा आमचा प्रोग्रॅम ॲन्युअली आम्ही साजरा करतो दिवाळीनंतर, दिवाळी विथ अ पर्पज म्हणून. ह्याचा अर्थ असा आहे की हा पर्पज ह्याच्यामध्ये आहे की आमचे पेशंट इथे येऊन फीडबॅक देतात की त्यांची कशा प्रकारे इथे ट्रीटमेंट करण्यात आली, त्यांना इथे फक्त औषधं किंवा बाकी ट्रीटमेंट नाही तर कशा प्रकारे त्यांना वागणूक देण्यात आली, हे फार महत्त्वाचं आहे. आणि ते सगळ्यांनी ऐकलंच असेल की कशा प्रकारे त्यांना इथे सगळं काही त्यांची ट्रीटमेंट पूर्ण झालेली आहे. ह्याचा दुसराही उद्देश असा असतो की हे आमचं कार्य आणखी जास्तीत जास्त गरीब लोकांच्यापर्यंत पोहोचावं आणि जे कुणी कॅन्सरचे गरीब रुग्ण असतील त्यांना ही मोफत जी आमची पूर्णपणे इथे ट्रीटमेंट आहे त्याचा त्यांना लाभ मिळावा, ह्याच्यासाठी आम्ही हा प्रोग्राम आयोजित करतो. याद्वारे आम्ही आमच्या डोनर्सना पण सांगू शकतो की इच्छितो आणि समाजाला पण सांगू इच्छितो की तुमच्याकडून तुम्ही आम्हाला काही थोडीफार जर मदत केली तर ती मदत कुठे ना कुठे चांगल्या कार्यासाठीच जाणार आहे. आणि आमची आमचं निवेदन आहे सगळ्यांसाठी की तुम्ही तुमच्याकडे असणारा कुठलाही कर्करोगाचा रुग्ण आमच्याकडे आणू शकता. त्याच्या ट्रीटमेंटचं किंवा जेव्हा ट्रीटमेंट करण्याच्या पलीकडे आजार गेलेला असतो तेव्हा जी केअर घ्यायला लागते त्याला म्हणतात पेन मॅनेजमेंट, पॅलिएटिव्ह केअर. त्याच्यामध्ये आम्ही सगळ्यात अग्रेसर आहोत. आम्ही नक्की त्यांची हेल्प करतो. पूर्णपणे मोफत असतात आमचे सगळे उपचार. होम व्हिजिट असतात, डॉक्टर्स घरी जाऊन त्यांना भेट देतात, घरी जाऊन त्यांची केअर घेतात. तर हा आमचा सगळा जो कार्य आहे ते आमचं कार्य जास्तीत जास्त लोकांच्याकडे पोहोचावं, जास्तीत जास्त पेशंट्सना त्याचा लाभ मिळावा, प्लस जास्तीत जास्त लोकांना हे माहीत पडलं तर त्यांच्याकडून काही आम्हाला मदतही व्हावी, ह्याच्यासाठी हा दिवाळी विथ पर्पज हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी राबवतो. त्याच्यासाठी तुम्ही आमच्या वेबसाईटवर जाऊ शकता, तुम्ही व्हॉट्सॲपवर, यूट्यूबवर सर्च करू शकता किंवा तुम्हाला आता माझा नंबर मी शेअर करू शकते, eight eight zero five three two three nine seven three. तुम्ही या नंबरवर कधीही फोन करा, तुम्हाला लगेच तत्परतेने रिप्लाय मिळेल किंवा तुम्हाला काय करायचे पुढे ह्याचं गायडन्स मिळेल.
कमांडची कसं टायअप म्हणजे कसं होतं काय? कमांड हॉस्पिटलची टायअप कसं असतं?
आमच्या आमचं कुठलंही टायअप नाही आहे कमांड हॉस्पिटलशी. हे त्यांचंही गुडविल आहे आणि आमचंही गुडविल आहे, कारण त्यांच्याकडे पण फ्री सर्व्हिसेस असतात, ज्या सर्व्हिसेस त्यांच्याकडे होऊ शकत नाहीत कारण लिमिटेशन्स असतात सिव्हिलियन्सना काय काय करायचं काही नाही, त्यांचे आपले स्वतःचे रूल्स रेग्युलेशन, म्हणून ते आमच्याकडे पाठवतात आणि हे ऑडिटोरियम वगैरे ते आम्हाला प्रत्येक वर्षी फ्रीमध्ये देतात आणि त्याच्यामुळे आम्हाला हे आमचं कार्य पुढं नेणं खूप सोपं पडतं.
कमांड हॉस्पिटल सोडून इतर जर रुग्ण असतील त्यांनाही तुम्ही
अजी कमांड हॉस्पिटलचा आणि रुग्णांचा काही प्रश्न नाही आहे. पूर्ण भारतातून, भारताच्या बाहेरून नेपाळचे आमचे खूप सारे रुग्ण आहेत, पॅलिएटिव्ह केअरमध्ये आमच्याकडे यमनचे रुग्ण आहेत आणि आम्ही आम्हाला कुठून काहीही फरक पडत नाही ते कुठल्या फायनान्शियल कंडिश ह्याच्यातून येतात स्टेटामधून. पॅलिएटिव्ह केअरमध्ये प्रत्येकाचं जे दुःख आहे, ज्या वेदना आहेत त्याला संपवणं हे आमचं कार्य आहे.
दिवाळी विथ अ पर्पज नावाप्रमाणेच ही दिवाळी फक्त प्रकाशाची नाही, तर सेवाभाव आणि आशेच्या उजेडाची आहे.